जे मतकेंद्र आहेत सहा, जे विधानसभेचे सहा, त्याची आज पाहणी केलेली आहे. ते मी पहिल्या दिवशीच, याच्या अगोदरही एक दिवशी पाहणी केली होती. त्या दिवशी महेंद्र कांबळे साहेब हे जे आपले उपजिल्हाधिकारी आहेत ते जी नवीन प्रक्रिया पाहतात त्यांना मी सूचना दिली होती की हॉल जे आहे ते हॉलच्या पाठीमागं जे नेट बांधली जाळी, जाळीच्या बाहेरच्या बाजूनं जिथं एजंट उभारणार आहेत या एजंटना बसण्यासाठी जागा खूप कमी आहे आणि मध्ये हॉलमध्ये तुम्ही अधिकाऱ्यांसाठी खूप जागा ठेवली, हे कमी करा. पण त्यांनी आज आठ दहा दिवस झाले पण त्याच्यात बदल केला नाही. उद्या जे एजंट लोक आहेत त्यांना उभा राहून सुद्धा आज आत्ताचा आकडा त्यांनी सांगितलेला आहे की चौदाशे ऐंशी लोक म्हणजे जवळपास रँडमली सव्वा दोनशे ते अडीचशे लोक एका विधानसभा आहेत, म्हणजे सहा अडीचशे लोक जवळपास एका विधानसभा मतदारसंघात आहेत. अडीचशे जर झाले तर तर टेबल आहे चौदा, चौदा टेबलला जर म्हणलं तर साधारणतः पंधरा पंधरा सोळा सोळा लोक एक टेबलला येतील. तर एका टेबलच्या मागे त्यांना उभा राहून बी उभा बी राहता येत नाही सोळा लोकांना. तर मग सोळा लोकांना जर उभा राहता येत नसेल तर त्याचं पेस वाढवा अशी पहिल्या दिवशी सूचना दिली होती, पण त्यांनी जाणीवपूर्वक केलं नाही. म्हणजे माझं असं त्यांना विनंती आहे, जिल्हाधिकारी महोदयांची माझी चर्चा झाली, मला वाटतं ते आता गेले आहेत तिथनं का आहेत माहीत नाही. जर गेले नसले तर मी त्यांना एकदा परत फोनवर तरी बोलणार आहे की हे जर नाही केलं जर काही त्याच्यासाठी झालं तर त्याला पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी प्रशासनाची असेल, कारण मी सूचना दिलेली आहे पण ते काही करत नाहीत. काय करत नाहीत, आठ दिवस झालं का केलं नाही तर आपण त्यांना विचारू शकता. मी त्यांना त्या दिवशी विनंती केली होती की याच्यातलं अंतर वाढवा म्हणजे लोकांना व्यवस्थित बसता येईल. एक तर एवढी गरमीचे दिवस आहेत, गरमी असल्यामुळे तिथं कूलरची व्यवस्था तर ते करतो बोलतायत, पाण्याची व्यवस्था तर ते करतो बोलतायत, ते करतेली समजा, त्याच्यावर माझं ऑब्जेक्शन, मग उभाही राहता येत नाही. जर एका टेबलला पंधरा मिनिमम लोकं, जिथं की त्यांना अधिकारी त्यांचे तीन बसणारे, ते एक हेल्पर असणारे चारच लोक आहेत, यांच्यासाठी जी हॉलचा जो पूर्ण एरिया आहे त्या एका टेबलसाठी जर त्यांचे तीन अधिकारी आहेत, तीन अधिकाऱ्यासाठी आपल्या ज्या काउंटिंग एजंटला जागा दिली त्याच्या पाचपट जागा त्यांना आहे आणि काउंटिंग एजंटला नाही. म्हणजे जर हे झालं तर मग काउंटिंग एजंट पंधरा आहेत, पंधरा एजंटला कमी आणि तीन लोकांना एवढी जास्त, असं जर असेल तर चालणार नाही. शासनाचे जे काउंटिंग एजंट म्हणजे काउंटिंगचं काम करणारे लोक आहेत त्यांची बी काळजी घेतली पाहिजे, पण जे लोकप्रतिनिधीचे जे प्रतिनिधी म्हणून येणारे लोक आहेत त्यांचीसुद्धा काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे, दुजाभाव संपवला पाहिजे असं माझी विनंती
हात आखडू नका अन्यथा मी स्वतःला संपवलं असं देखील तुम्ही म्हटले. काय झालं नेमकं, काय विषय काय झाला होता?
आहे. हात आकडून वगैरे काही नाही म्हणलं मी, जी बोललो की तुम्ही प्रशासन म्हणून मला मदत करा, मग मदत आपण क केली पाहिजे म्हणजे नियमाप्रमाणे करा, नाही तर तुम्ही ऐकणारच नसाल तर मग आमचा राजकीय अंतच करणार आहे तुम्ही. असं जर तुम्हाला करायचं असेल तर असं नाही चालणार, अशी विनंती मी त्यांना केली.